नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा आहात सर्व? तर तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. कारण 11:15 झालेले आहे आता. आणि काल बघितलं आपण की सर्व साफसफाई वगैरे चालू आहे कालच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला स्पेशल व्हिडिओ आहे, कारण आज सांगितलं होतं आपण व्हिडिओमध्ये की पाहुणे येणार आहे आपल्या घरी. तर त्यासाठी अशा प्रकारची सर्व तयारी चालू आहे आमची. बघा सर्व तुम्हाला फ्रंटचा कॅमेरा करतो आणि तुम्हाला दाखवतो का कसं चालू आहे, का चालू आहे तर पाहुण्याची तयारी. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे सर्व गाद्या वगैरे टाकलेले आहे आणि सर्व तयारी झाली आहे पाहुण्याची. आता येण्याचं त्याने सांगितलं टाईम नक्की नाही आहे पाहुणे येणार म्हणून. सर्व हे भाजी वगैरे चालू आहे, सलाद बनवून चालू आहे. सलादमध्ये बघा काय काय घेतलेलं सर्व सलादचं टमाटर, मुळा, मेथी, काकडी, पत्ताकोबी सर्व कापून चालू आहे. काकडी पण चालू आहे मोठीची. बघा अशा प्रकारे सर्व सर्व चालू आहे. आणि आजी तुम्ही काय करताय?
मी सांबार निसून राहिली, मिरच्या कापून राहिली.
तर बघा सांबार निसतं चालू आहे आजीचा.
हो.
नमस्कार करा इकडंच तुम्ही सर्वांना. तर आजीचा नमस्कार घेऊन घ्या तुम्ही एकदा.
नमस्कार.
तर सर्व काही असं भाजीपाला आणलेलं आहे सर्व आज, कारण मी कालच म्हटलं होतं की बा आपण आज काही भाजीपाला आणू नाही, आपण उद्या फ्रेशमध्ये ताजा भाजीपाला आणू. तर त्यामुळे आजचा भाजीपाला आणलेला आहे. मी पूर्ण सकाळी मार्केटला गेलो आणि तिथून सर्व भाजीपाला घेतला अशा प्रकारचे सर्व. आणि सर्व चालू आहे तयारी. तर बघा आई काय करताय तर नमस्कार करा इकडे सर्वांना.
कढी. नमस्कार.
तर बघा सर्वच सांगितलेलं आहे आपण भाजी पोळी काल आयटममध्ये सांगितलं काय करणार आहे. तर फक्त काल एक आयटम आपला नव्हता, तर ते कढीचा नव्हता, तर आज कढीचा त्यातने आयटम घेतलेला आहे. कारण चला घरचे म्हणत होते सर्व काही सामान आहे म्हणे, आपण पत्ता कढीपत्ता सर्व काय आणला आणि सर्व कढी तयारला चालू आहे कढी बनवून आता अशा प्रकारचं.
सगळं झालं, आता भजे पापड राहिले.
अच्छा, म्हणजे आपले सर्व जे काल आयटम सांगितले आपण ते सर्व झालेले आहे, फक्त त्यातने एकच आयटम वाढलेला तो म्हणजे कढीचा.
हो. वरण भात पोळ्या. सगळं सगळं. हो. कढी हा.
तर बघा अशा प्रकारचं सर्व तयार चालू आहे आमची. आता पाहुण्यांना टाईम काही सांगितला नाही आहे, पण पाहुणे त्यानं सांगितलं की बा दुपारपर्यंत येतो आम्ही.
हो.
तर चला जेवढं लवकर होईल आपलं तेवढं लवकर चांगलं राहील सर्व स्वयंपाक वगैरे तयारी. आणि भाजी पोळ्या तिकडे चालू आहे का सर्व आपलं?
हो.
तिकडे जा ना.
हो, सर्व अशा प्रकारचे बघा भज्यासाठी पण मिरची वगैरे कापलेली आहे, बेसन पण तयार केलेलं भिजून सर्व थोडंसं मुरू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर करायचं आहे भजी. कारण शेवटी गरम गरम ताजी भजी चांगले लागतात, त्याच्यामुळे ते भज्याचा व्हिडिओ आपण आता काही घेतलेला नाही.
पापड दाखवी, पापड.
हा पापड भजी आहे ना, घेऊन
पापड.
ते तेल दाखव ना माडाचं.
आपण ते पण व्हिडिओ. तर बघा अशा प्रकारचं सर्व चालू आहे
आता वाढायला दाखवते मग भजे.
तयारी. तर बघा अशा प्रकारचं थोडंसं गॅस च्या हिशोबानं आम्ही मतलब लफड्याची भाजी वगैरे चांगली होईल त्याच्या हिशोबानं चुलीवरची भाजी घेतलेली आहे बनवायला आहे ना. तर कशाचं वांग्याची भाजी आहे ना पूर्ण?
हो.
आणि आलू टाकले का नाही?
आलू नाही टाकले नाही.
तर फक्त सुके वांग्याची भाजी केलेली आहे.
नुसतेच सुके भाजी.
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचे चालू आहे सलाद. सलाद पाहिलं असेल तुम्ही, थोडंसं कापून चालू होतं पहिलं आणि आता बीट राहिले होते टाकायचे, तर बीट कापून चालू आहे. आणि बघा, आपलं राहिलं होतं भाज्याचं थोडंसं तुम्हाला उंडा वगैरे दाखवला होता मग भिजवलेला उंडा म्हणतो आपण त्याला, बेसन भिजवलेला म्हणतो. बघा, असं आई पण भजी काढत आहे. म्हणजे सर्वजण जे आहे ते सर्व कमीच आहेत आज, काही कोणी काही काम नाही आहे.
तिकडलं पोळ्याचा काढत.
हो, तिकडे जायचं आहे थोडंसं. आणि भाजी कुठे ठेवलेली? आतमध्ये आहे का? तर अशा प्रकारचे सध्या ताटं काढलेले आहे फक्त, जेव्हा पाहुणे येतील तेव्हा वाढावं लागेल. तर बघा, अशा प्रकारचे सर्व भाजी वगैरे केलेली आहे. तर पहिले याचं स्वयंपाकाची रेडी घेत आहे तेव्हा आपलं स्वयंपाकाची सर्व तयारी रेडी करायला लागते आणि त्याच्यानंतर मग हे बघा, भात पण टाकलेला आहे अशा प्रकार चांगलं आणि वरण केलेलं आहे. तर राहिलं पुढचे आयटम दाखवायचे, ते हे दाखवलं जाईल तुम्हाला. आणि जसं याच्यानंतर पाहुणे आलेलं दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, भाजी खाणं चालू आहे. आणि पापड पापड काढलेले आहे का? पापड दाखव. हे झालेलं सर्व तयार आता. तर जस्ट पाहुण्यांनी सांगितलं की ते निघालेले आहेत. हे 20 20 किलोमीटर अंतरावरच आहेत सध्या आणि ते येणार आहेत. तर ते आल्याच्या नंतर तुम्हाला तिकडचं दाखवतो पाहुणे आल्याच्या नंतर. तर आपलं रेसिपीचं जे आहे ते इथं सध्या सर्व प्रोग्राम तयार झालेला आहे.
सगळं तयार आहे आता.
तर पाहुणे याची वाट पाहू.
काय पाहुण्याचीच वाट आहे आता.
हो, तर पाहुण्यांसाठी आपण व्यवस्थापन केलं सध्या. ते आले बा, त्यांना आपण हातपाय वगैरे धुण्यासाठी पाणी वगैरे ठेवलेलं आहे, टॉवेल ठेवलं आहे एक. तर अशा प्रकारची सर्व तयारी झालेली आहे आमची. बघूया आता किती वेळात येतात पाहुणे. तर चला, लगेच थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतोच पुढचा शूट. तर मित्रांनो, एक आयटम राहिला होता आपला, पोळ्या दाखवायच्या होत्या. तर पोळ्या बघा, अशा प्रकारचं चालू आहे. कारण पोळ्या गॅसवर पण करू शकलो असतो आम्ही, गॅसवर केलेलं नाही. ते म्हणत होते की बाहेर करू, कारण एका दमानं खूप सारे आयटम आहे आणि गॅस एकच आहे, तर गॅसवर काय काय करणार आहे? त्याच्यामुळे चूल बाहेर पेटवलेले. आणि काकू करताय आपल्या पोळ्या. इकडे बघा, इकडेच बघा, चेहरा झालेला त्याचा दुपटानं करा थोडंसं, पण काय करणार आहे, प्रोग्राम तसा आहे. वहिनी पण आलेला आहे, वहिनी पण करू लागत आहे. सकाळपासून चालू आहे वहिनीचं विशेष म्हणजे. हो, सर्वजण तयारीला लागलेलं आहे आणि जोऱ्यानं तयार चालू आहे. बघू आता पाहुण्याचं काय होते, काय म्हणजे कशा प्रकारे येतात आणि कशा प्रकारे त्याची सोय केल्या जाते आमच्याच्यानं, त्यासाठी चालू आहे सर्व तयारी. तर बघा, स्वयंपाकाच्या रेसिपीचं थोडंसं चालू होतं, पण आता मीच इथं थोडंसं क्लोज केलेलं. आता नेमकेच शूट राहणार आहे पाहुण्याचं, ते आल्याच्यानंतर. तर ओके.
नाही,
आणि
त्यांना ध्यान ठेवा.
मदत.
बघा काय टाइम केला तुम्ही आता. टाइमचं कसं आहे आता तुम्ही थांबले असते त्याले मग तुम्ही जर थांबले असते.
बाई इथं आहे. आधीचा व्हिडिओ दाखवला तुम्हाला आणि आता बघा आई पण आहे सोबत. आणि अरे हे तर विसरलाच होता तू, लपून येऊ राहिला का खालून? काय श्लोक तुम्ही पाहिला असाल शॉर्ट व्हिडिओमध्ये आपल्या आलेला आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये यांना खूप वेळा आलेला आहे, आपला यूट्यूबमध्ये आलेला आहे, फेसबुकमध्ये आहे, फॉलोमध्ये, इंस्टामध्ये पण आहे. तर बघा अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे तो आता संपत आलेला आहे आणि मनस्वी पण आता थकलेली आहे आणि श्लोक पण बघा त्यानं कसा अवतार केला, सकाळपासून चांगला चकचाक हातपाय तोंडून आला होता आणि आता संध्याकाळचा टाईम झाला, त्याच्यामुळे पूर्ण त्यांना कपडे वगैरे खराब केलेले आहे. आणि आता आमचे सर्व पाहुणे निघत आहेत, म्हणजे गेलेले आहे सर्व जवळपास. पण आता थोडंसं काय म्हटलं पाहुणे देखता व्हिडिओ घ्या, पाहुणे देखता काय व्हिडिओ घ्या म्हणून चला थोडेसे पाहुणे राहिलेले आहे. चांगली पोच द्या बरं.
हा.
तर बघा सर्व पाहुणे गेलेले आहे आणि आमच्या जवळचे आवाजी राहिलेले आहे. तर सर्व पाहुणे देखता म्हटलं बा काहीतरी व्हिडिओ घ्या म्हणून आज हा व्हिडिओ चालू आहे. तर आज चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बेटा तू माझ्याजवळ.
थोडंसं घरचं घेणार आहे बाकी.